बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
जातीभेद हा पराकोटीचा वाढलेला आहे आणि म्हणून ते म्हणाले, विचाराचा सुरुंग पेरून जातीभेदाचा तुरुंग मी फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही आणि या जातीभेदाचा तुरुंग मी फोडून टाकेन. आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये तेच केलं. जातीमध्ये ज्या भेदाभेद होते ते नष्ट होतील अशासाठी त्यांनी आपलं सगळं जीवन खर्ची घातलं.